बाई, वर ओल्या रेतीचे पुतळे होते. पुतळे होते पण त्यांच्यावर कपडे चढवले होते, कोट, फेटे, साड्या. बाई, बाई, मी जाते, यांच्याकडे लक्ष द्या. आणि मग ती गेली. खरं तर काही वेळ मी तिथेच ओट्यापाशी उभी राहिले. सगळं इतकं एकाएकी घडलं होतं की मनाचा तोलच सावरता येत नव्हता. कृष्णाबाई सांगत होती ते खरंच असणार. आपलेच पती, आपलेच वडील, त्यांच्याविषयी ते असं भलतं सलतं बोलणारच नाही. जे काही बोलली ते अगदी शेवटच्या क्षणी, मनात ठेवणं अशक्य झाल्यावर. पण याआधीही तिनं काही काही पाहिलं असणारच, ऐकलं असणारच. मध्येही एकदा अशीच ती भेदरून माझ्याकडे आली होती, पण तिचा काही सांगायचा धीर झाला नव्हता. अगदी जिभेवर आलेले शब्द तिनं मागे खेचले होते. त्यावेळी मला सांगितलं असतं तर काही फरक पडला असता का? मी काय करू शकले असते? शेवटी दुसरे काय करणार? ज्यानं त्यानंच आपापल्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. कधी त्या बाहेरून आलेल्या असतात, कधी त्या स्वतःच निर्माण केलेल्या असतात. शेवटी सकाळी हे उठ खाली आल्यावर मी म्हणाले, रात्री तुम्हाला जाग आली नाही. कृष्णाबाई पहाटे पहाटेच तिच्या माहेरी गेली. इथे आली होती गाडी जुंपायला सांगायला. अर्थात त्यांना त्यातला अर्थ बरोबर समजला. मोरेश्वर होता का तिच्याबरोबर? त्यांनी विचारलं. मला तर वाटतं भाऊजींनाही अजून माहीत झालं नसेल की कृष्णाबाई घरातून निघून गेली येते. त्याला न सांगताच गेली का काय? हे रागानं म्हणाले. हे पहा, आपण दोघं जण आता तिकडेच जाऊया. भाऊजींनाच विचारा ना काय प्रकार आहे तो. त्यांची खरी इच्छा दिसत नव्हती, पण मी म्हणाले, काहीतरी गोंधळ आहे खास, तुम्हाला निदान माहीत तरी असायला हवं. शेवटी ते माझ्याबरोबर आले. जरा नाराजीनच आले. मागची दारं खिडक्या बंदच होती. घराला वळसा घालून पुढच्या व्हरांड्यात आलो. व्हरांड्यातलं दार उघडच. सकाळच्या वाऱ्यावर मागे पुढे हेलकावे खात होतं. आतनं काहीही आवाज येत नव्हता. मोरेश्वर यांनी हाक मारली. जसा काही प्रतिसाद आला नाही तसे ते खोलीत एक दोन पावलं गेले आणि त्यांनी जरा मोठ्यानं हाक मारली, मोरेश्वर! वरच्या मजल्यावर कसला तरी आवाज आला. खोलीचं नाहीतर कपाटाचं दार लावल्याचा आवाज आला, पण यांच्या हाकेला उत्तर मात्र आलं नाही. म्हणत हे पुढे झाले. त्यांच्या मागोमाग मीही खोलीत गेले. कितीतरी दिवसांनी त्या घरात पाऊल टाकत होते. भाऊजींनी घर बांधून घेतलं होतं खरं, पण त्यात हौसेचा आणि आनंदाचा भाग कमीच होता. मनातल्या भावना आसपासच्या सृष्टीवर उमटतात का मला माहीत नाही, पण त्या खोलीत मनाला उल्हास असा अजिबात वाटत नव्हता. सुख समाधानाचा वावर या वास्तूत नव्हताच. हे आणि त्यांच्या मागोमाग मी असे खालच्या सर्व खोल्यात जाऊन आलो. स्वच्छता, टापटीप यांचं नाव नव्हतं. बिचारी कृष्णाबाई, ती एकटी काय काय करणार? यांनी पुन्हा एकदा मोरेश्वर अशी मोठ्यांदा हाक दिली.
आलो आलो म्हणत भाऊजी जिन्यावरून धाड धाड खाली आले. काय आहे, काय आहे, कोण आहे? अरे दादा तू इथे काय आहे? कृष्णा कुठे आहे? चारी बाजूंना पाहत ते भराभरा प्रश्न विचारत होते. आम्हा दोघांना पाहून ते जरा भानावर आले. मोरेश्वर, हा काय प्रकार आहे? काय झालं? तुला खरोखरच माहीत नाही का वेड्याचं सोंग पांघरतोयस? दादा, मला खरंच माहीत नाही, काय झालं सांग तरी. कृष्णा आज सकाळी तिच्या माहेरी निघून गेली हे सुद्धा तुला माहीत नाही? गेली म्हणायची म्हणत भाऊजी तिथेच एका खुर्चीत धाड दिशी बसले. बायको न सांगता माहेरी जाते आणि या माणसाची ही प्रतिक्रिया किती विसंगत. दुःख नाही, राग नाही, काही नाही, फक्त एक असहाय्यता. जणू काही एखादी गोष्ट होणार होणार अशी मनात सतत भीती असावी आणि ती गोष्ट शेवटी व्हावी. बसलास काय नुसता? काय झालं? काही भांडणं झाली का? काही शब्दाशब्दी झाली का? आणि तिचे ते तात्या महाराज कुठे आहेत? भाऊजी एकदम खुर्चीवरून उभे राहिले. एखादा कपडा किंवा एखादी वस्तू शोधावी तशी त्यांची नजर खोलीवर फिरत होती. तात्या? तात्या नाहीत, तिच्याबरोबर गेले असतील. नाही, मी म्हणाले. कृष्णाबाई एकटीच गेली, यशवंताला बरोबर घेऊन गेली. मीच तिच्यासाठी पहाटे पहाटेच गाडी जुंपायला लावली. भाऊजी अजूनही साऱ्या खोलीवरून नजर फिरवत होते. वर कुठे आहेत का ते तात्या? यांनी विचारलं. वर वर छे, वर कोणीच नाही. भाऊजी किती घाईघाईनं बोलत होते. जा पाहून तरी ये, यांनी सांगितलं. हो हो, जातो ना, पाहतो ना, भाऊजी म्हणाले. पण सहज ध्यानात येत होतं की समोरच्या संभाषणात त्यांचं अजिबात लक्ष नाहीये. दोन्ही हात दोन्ही बाजूंना झटकत हे म्हणाले, चल ग, इथे थांबण्यात काही अर्थ नाही. ते वळले. त्यांच्या मागोमाग मीही जायला वळले. दारापासून भाऊजींना सांगितलं, भाऊजी वाटलं तर जेवायला तिकडे या, ते अवघड वाटलं तर रखमाच्या हाती जेवण पाठवून देते. कृष्णाबाईला जातानाही तुमचीच काळजी होती. जाताना बिचारी मला पुन्हा पुन्हा सांगत होती, यांच्याकडे लक्ष द्या. ऐकलत का मी काय म्हणते ते? ते हो हो म्हणाले खरे, पण मला शंकाच आहे. मी दाराबाहेर पडले आणि एकदम एखाद्या अंधार कोठडीतून बाहेर मोकळ्यावर आल्यासारखं वाटलं. ती वास्तू चांगली नव्हती हीच खरी गोष्ट आहे. कृष्णाबाईचं ते एकच वाक्य पण सारखं कानात घुमत होतं, वर माळ्यावर रेतीचे पुतळे आहेत आणि त्यांना कपडे चढवलेत.
कोट, टोप्या, उपरणी, साड्या नेसलेले ओल्या रेतीचे पुतळे. अर्थात ते पाहून कृष्णाबाईच्या जीवाचा भीतीनं थरकाप झाला असणार, कारण ती बिचारी साधी संसारी स्त्री. पण अर्थात मी तशी नव्हते. बाबांच्याकडे अनेक लोक येत, नाना हकीकती सांगत, काही खऱ्या काही खोट्या, काही भास झालेल्या, पण भयंकर तर खासच. बाबा त्याला काळी दलदल म्हणायचे. दुर्गे, एकदा यात पाय रुतला की मग सुटका नाही, ते म्हणायचे. माणूस आत आतच जाणार. मला तेव्हा त्यातलं काही कळत नसे. सांगायचं एवढंच की मी कृष्णाबाईसारखी अननुभवी भोळी भाबडी नव्हते. बाबांना त्या जागेवर पूर्वी काहीतरी जाणवलं होतं, त्याचाच हा प्रत्यक्ष पुरावा समोर आला होता. व्हरांडा उतरल्यावर हे जरा वेळ तिथेच थांबले. काय या मोरेश्वराचं हे काही कळत नाही आणि त्या तात्याचाही पत्ता नाही. दांडेकरांच्या घरात असलं कधी झालं नव्हतं. मी काहीच बोलले नाही. माझी तर खात्री होती यांना कल्पनाही नाही असे प्रकार भाऊजींच्या घरात चाललेत. आम्ही घरी परत आलो, ते तात्या त्यानंतर दिसलेच नाहीत. भाऊजी त्या घरात एकटेच्या एकटे असायचे. मी रखमाच्या हाती सकाळ संध्याकाळ त्यांचं जेवण पाठवत राहिले. कधी खात कधी हातही लावलेला नसायचा. संध्याकाळी अंधार पडला की मधून मधून माझी नजर त्या घरावर जायची. माळ्यावर प्रकाश दिसतो का, वरच्या छपरावर काही दिसतं का हे पाहत असायची. एकदा वाटलं बाबांनाच इकडे बोलावून घ्यावं, पण हे यांना आवडलं नसतं आणि बाबांचंही आता वय झालं होतं. पण मग हे सगळं डोक्यातून पार गेलं. भाऊजींच्या घरावर जप्ती आली. वाडीवर हा गोंधळ, तो बेलीफ, धनको सावकार, पंच, कोर्टाचा शिपाई. सुदैव हे घरीच होते. प्रकार काय आहे हे कळताच त्यांच्या अंगाची संतापानं लाही लाही झाली. मग ते एकदम बर्फासारखे थंड झाले. माणूस पाठवून त्यांनी पार्टीला आमच्या वरांड्यात बसवलं. बेलिफाकडचे कागदपत्र पाहिले. तिथल्या तिथे रक्कम चुकती केली, प्रकरण मिटवलं. दुसरा सारा दिवस हे श्रीवर्धनलाच होते आणि तिसऱ्या सकाळी येताना डॉक्टरांना बरोबर घेऊनच आले. भाऊजींना बोलावून आणलं. आधी त्यांना यायला कितीतरी वेळ लागला. आले तर कसला अवतार, दाढी वाढलेली, अंगावर मळलेले कपडे. भाऊजींना यांनी स्नान करायला लावलं, चांगले कपडे घालायला दिले आणि डॉक्टरांकरवी त्यांची तपासणी करून घेतली. आणि मग तिघे श्रीवर्धनला गेले होते. हे आणि भाऊजी एकदम संध्याकाळी परत आले. आल्या आल्या हुश्य करून खुर्चीत अंग टाकलं. शेवटी मी विचारलं, आता सांगाल का गेले 3 दिवस कसली धावपळ चालली ते?
वाडीचं प्रकरण मिटवून टाकलं, हे म्हणाले. मोरेश्वरच्या वाट्याचा सर्व हिस्सा मी विकत घेतला, पण त्याची सही होण्यापूर्वी त्याची 2 डॉक्टरांकडून तपासणी करवून घेतली, शारीरिक आणि मानसिक दोन्ही दृष्टींनी अगदी तंदुरुस्त आहे याची डॉक्टरांची खात्री झाल्यावरच कागदपत्रावर त्याच्या सह्या घेतल्या. आता वाडीवर त्याच्या मालकीचं काहीही नाही. मी काहीतरी बोलणार तोच हात वर करून मला गप्प करत हे म्हणाले, हा हा, त्याला काहीही होणार नाही. त्याला त्याच्या घरात खुशाल राहू दे. त्याला इथे आपल्या घरी राहायचं असलं तरी माझी काही हरकत नाही. तो माझा भाऊच आहे, कोणी शत्रू नाही. त्याची सर्व व्यवस्था इथे होईल. अन्न, वस्त्र, निवारा, कपडे, इतर सर्व. कशाचीही त्याला वाण भासणार नाही. फक्त त्याला वाडीचा मालक म्हणून कोणताही व्यवहार करता येणार नाही. श्रीवर्धनच्या वर्तमानपत्रात उद्या तशी जाहीर नोटीसही छापून येणार आहे. पण हे जप्तीचं काय प्रकरण होतं सांगा की, मी विचारलं. अगं त्याचा तो तात्या, कृष्णाचा करंटा बाप, त्यानं मोरेश्वरच्या नावावर गावात भरपूर पैसे कर्जावर घेतले. यानं न सांगता सवरता सह्या केल्यान. आता झाला की तो भामटा पसार. पण त्याला कशाला नावं ठेवायची, आपलंच नाणं खोटं. आता मिटलं प्रकरण एकदाचं, ते म्हणाले. पण मला तसं वाटत नव्हतं. हा साध्या पैशांचा प्रश्न नव्हता किंवा साध्या फसवा फसवीचा प्रश्न नव्हता. कृष्णाबाई म्हणत होती ते त्या माळ्यावरचे रेतीचे पुतळे म्हणजे काही निरर्थक चाळा नव्हता. आणि असल्या विचित्र वृत्तीमागचा हेतू कधीही चांगला नसतो. मला आणि माझ्यांना काही त्रास होणार नाही हे पाहणं माझं कर्तव्य होतं, आणि माझ्या एकटीचंच. मी कोणाला विश्वासात घेऊ शकत नव्हते, कोणाशीही चकार शब्द बोलू शकत नव्हते. सतत सावध राहायचं, डोळे उघडे ठेवायचे आणि हे मला एकटीलाच करावं लागणार होतं. भाऊजींच्या एकूण वागण्यातच तऱ्हेवाईकपणा आला होता. जेवण पाठवलेलं कधी खायचे, कधी हात सुद्धा लावलेला नसायचा. हे प्रकरण असं अगदी कडेलोटापर्यंत पोहोचलं असेल याची काय कल्पना. पण लगेच वाटलं, कल्पना असती तर काय केलं असतं, काही करता आलं असतं का? 2 दिवस अन्नाला हात लागला नाही तेव्हा मला काळजी वाटायला लागली. त्यांची प्रकृतीच जर बिघडली असेल तर. शेवटी हे वाडीवरून दुपारचे परत आले तेव्हा त्यांना सांगितलं, अहो जरा त्या भाऊजींना भेटून तरी या, 2 दिवसात काही खाल्लेलं नाही त्यांनी. तुला साऱ्या जगाची काळजी, ते कुरकुरत म्हणाले, पण गेले आणि 5 मिनिटातच परत आले. त्यांच्या चेहऱ्याकडे एकच नजर टाकली, समजलं की काहीतरी नको ते झालंय. आल्या आल्या ते मटकन खुर्चीवर बसले. काहीही न बोलण्यातच शहाणपणा होता. मी गप्प बसले. जरा वेळानं तेच म्हणाले, अगं त्या मोरेश्वरानं भलतंच काहीतरी करून घेतलंय ग. आणि मग जरा वेळानं त्यानं गळफास लावून आत्महत्या करून घेतली आहे. अगं बाई, मी म्हणाले खरी, पण खरं सांगायचं तर मला काही फार मोठा धक्का बसला नाही. भाऊजींची गाडी घसरणीलाच लागली होती. शेवटी असंच काहीतरी होणार. काय करणार आहात आता? मी यांना विचारलं. आधी पाहिल्या पाहिल्या मी स्टुलावर चढून त्याच्या गळ्याभोवतालचा फास कापलाय, त्याला परत खाली गादीवर झोपवलाय. आणि मग मलाच यांनी आश्चर्याचा धक्का दिला. इतका निष्ठुर व्यवहारीपणा यांच्यात असेल असं मला वाटलंही नव्हतं. हे बघ, ते म्हणाले, या प्रकरणाचा अजिबात बोभाटा व्हायला नको. एकदा का षटकर्णी झालं की मग ती शवाची चिरफाड, पोलीस चौकशा, सगळं काही आलंच. आपण कशालाही काडी इतकेही जबाबदार नाही आहोत. हा ससेमिरा मात्र विनाकारण मागे लागायचा आणि पुन्हा बदनामी होणार ती वेगळीच. मला वाटतं रोगानं मृत्यू आला असंच सगळ्यांना सांगावं आणि इथेच विधी करून घ्यावा. नाहीतरी माझ्या बाबांच्या वेळी कुठे आणले होते डॉक्टर, कुठे आणली होती सर्टिफिकेट? पुढे काही लफडं निघायला नको. तुमचंच म्हणणं योग्य आहे, मी त्यांना सांगितलं. फक्त रखमीला खरी गोष्ट सांगायला हवी. ती बाहेर चकार शब्दही बोलणार नाही. ठीक आहे, रखमाच फक्त, दुसरं कोणी नाही. आणि दुर्गा, घाई करायला हवी. खरं तर मृत्यूची वेळ आपल्याला माहीत नाही. आत्ताच शरीर जरा ताठ आहे, घाई करायला हवी. मी रखमाला बोलावून आणलं. तिला काय झालं हे सांगितलं. यांनी चिठ्ठ्या देऊन दोन माणसं दवडली. एक श्रीवर्धनला, अंत्यविधी करणारे एक दामोदर भटजी होते त्यांच्याकडे, आणि दुसरा कृष्णाबाईच्या माहेरी. तोपर्यंत वाडीवरच्या कामकऱ्यात बातमी पसरलीच होती. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दामोदर भटजी आले. तोपर्यंत किनाऱ्यावरच्या खडकावर यांनी सगळी तयारी करवून घेतलीच होती. रात्री 8-8:30ला कृष्णाबाईच्या घरी पाठवलेला माणूस परत आला. घर बंद होतं. माणसं घर सोडून गेली होती. मग यांनीच भाऊजींच्या शवास अग्नी दिला. घराच्या वरच्या मजल्यावरच्या खिडकीतून मी ती धडधडती चिता पाहत होते. वाटलं सर्व काही अग्नये स्वाहा झालं. 2 दिवसांपूर्वी हा माणूस खात पीत होता, आपल्यात वावरत होता. आता सारं शरीर अग्नीच्या ज्वाळात राख राख होऊन गेलं. त्या माणसाची नाव निशाणीही मागे उरली नाही. तत्वज्ञान, तत्वज्ञान. ते वर सतत अधांतरी असतं, खऱ्या आयुष्याला कधी स्पर्श करत नाही. शेवटी वाडीवर उरले फक्त मी, हे आणि गोविंदा.
आणि सोबतीला या आठवणी, भाऊजी, कृष्णाबाई, यशवंता. पुढचे काही दिवस जरा कठीणच जाणार होते. तेव्हाच मनाशी ठरवलं, बाबांना काही दिवसांसाठी वाडीवर बोलावून घ्यायचं. भाऊजींच्या संबंधातले सर्वच प्रसंग जरा चमत्कारिक होते. जावयाचा धाकटा भाऊच वारल्यावर त्यांनी वाडीला भेट दिली तर ती व्यवहार आणि उपचार दोन्ही दृष्टींनी योग्यच होती. बाबा येणार या विचारानंच मनाला मोठा धीर आला. मनोमन वाटत होतं की सर्वच प्रकार आपल्याला अजून माहीत झालेले नाहीत, काही काही अजून अंधारातच आहे. बाबांनी निदान एकदा तरी भेट द्यायलाच हवी. रात्री 10च्या सुमारास सगळी माणसं परत आली. सगळे समुद्रात स्नान करूनच आले होते. रखमानच कोणाला तरी सांगून भात करवून आणला होता. आम्ही नावासाठी दोन दोन घास खाल्ले आणि झोपलो. दोघांचं जणू काही ठरलंच होतं की आता रात्रीची या प्रसंगावर कोणतीही चर्चा करायची नाही. मी यांना फक्त एवढंच सांगितलं, उद्या बाबांच्याकडे निरोप पाठवणार आहे. ते नुसतेच हो म्हणाले. रात्र उलटली. तुमच्या आयुष्यात कितीही उलथापालथ झाली तरी सृष्टीचं दिवस रात्रीचं चक्र चालूच असतं. माणसानं तिकडे जरा डोळसपणे पाहिलं तर त्याच्या ध्यानात येतं, खरोखरच आपण किती क्षुल्लक आहोत. सकाळी सकाळी हे म्हणाले, आज श्रीवर्धनला जाऊन येतो. मोरेश्वरच्या मृत्यूची नोंद करायला हवी, शिवाय वकिलांना भेटायला हवं. कुणास ठाऊक किती वेळ लागतो ते. एखाद वेळी रात्रीचा मुक्कामही करावा लागेल. आता इथे एकटीच आहे, जरा जपून राहा. मला नवल वाटलं. हे प्रथमच मला असा सावध राहण्याचा इशारा देत होते. आतापर्यंत अनेक वेळा ते कामासाठी श्रीवर्धनला नाहीतर आणखी कुठे जात असत, तेव्हाही मी वाडीवर एकटीच नसायची का? मग आत्ताच त्यांना हा सावधगिरीचा इशारा का द्यावासा वाटला? हो, मी काळजीनं राहीन, मी त्यांना सांगितलं. ते गेल्यावर रखमी आणि मी स्वयंपाकघरात दोघीच राहिलो. भाऊजींच्या आत्महत्येचा विषय निघणं स्वाभाविकच होतं. रखमीला त्यातलं काही माहीत नसलं तरी आणि ती आपली पायरी सोडून एक शब्दही बोलणार नाही हे माहीत असूनही मोकळेपणानं तिच्याशी बोलावं अशी ती एकच एक होती, जिच्यावर पुरापुरा विश्वास टाकावा अशी. शेवटी मनातल्या मनात विचार फिरत राहिले की त्यांचा निचरा तर होत नाहीच, त्रास मात्र होतो. तेच एकदा शब्दांवाटे बोलून टाकलं की बरं वाटतं. रखमे, हा नालायक तात्याच या सगळ्याच्या मागे आहे. तुला सांगितलं नाही, पण या तात्यानं त्या घराच्या माळ्यावर रेतीचे पुतळे करून ठेवलेत. मी अजून पाहिले नाहीत आणि त्या पुतळ्यांवर म्हणे कपडे चढवलेत. ही काय करणी वगैरे आहे का ग? आणि भाऊजींना कित्येक हजारांना फसवलं. आपल्याच मुलीचा संसार आपण उधळून लावतो आहोत एवढंही भान त्या नालायकाला राहिलं नाही. आणि आता कसा गायब झाला पहा. बायको पोरीला घेऊन घरदार सोडून पार पसार. पण या भाऊजींनी यांना एका अक्षरानं काही सांगितलं नाही.
जरा तरी सल्ला विचारायचा. कितीही अडचण आली तरी आम्ही नसती का मदत केली? मला तर वाटतं शेवटी शेवटी त्यांचं डोकंच ठिकाणावर नव्हतं. या तात्यांनी त्यांच्यासमोर काय काय केलं होतं, त्यांच्या करवी काय काय करवून घेतलं होतं, आता ते कळायला काहीच मार्ग नाही. पण एकट्या एकट्यानं त्या घरात राहणं त्यांना अशक्य झालं असलं पाहिजे. कदाचित त्या कृष्णाबाईची सुद्धा आठवण येत असेल. आणि तिच्याशी बोलता बोलताच मनात विचार येत होता, एकदा त्या घरात जाऊन आलं पाहिजे. बाबांचा इशारा अर्थात ध्यानात होता, पण ही दिवसाची भर उन्हाची वेळ, शिवाय सोबतीला रखमी आणि नुसती एक नजर टाकून लगेच परतायचं, कोणताही धोका घ्यायचा नाही, पण एकदा पाहून यायचंच. स्नानाचा विचार मनात आला, पण लागलीच वाटलं आधी स्नान करूच नये. त्या घरात जाऊन आल्यावर मगच स्नान करावं, कारण त्या घराची कीर्ती चांगली नव्हती. कृष्णाबाई त्या घराची स्वामिनी घराचा त्याग करून गेली होती. तात्या त्यांचा पत्ता नव्हता आणि शेवटी मोरेश्वर भाऊजी त्यांनी तर आत्महत्याच केली होती. एकूण लांछित वास्तू, डागाळलेली वास्तू, तिथला काही क्षणांचा वावरही अमंगल होता. परतल्यावर स्नान करून शुचिर्भूत व्हावं हेच उत्तम. 9:30च्या सुमारास मी रखमीला म्हणाले, रखमे चल माझ्याबरोबर, भाऊजींच्या घराला एक भेट देऊन येऊ. वास्तविक ती अडाणीच, अंधश्रद्धाळूच, पण माझ्यावर तिचा केवढा विश्वास. माझ्या शब्दाबरोबर ती माझ्याबरोबर यायला लगेच तयार झाली. त्या घराची सगळी दारं सताड उघडीच होते. आम्ही खालच्या सगळ्या खोल्यातून चक्कर टाकली. आज सगळीकडे इतकी घाण साचली होती. साचणारच, जर कधी कोणाचा हातच फिरत नसला तर मग काय होणार? नशीब जेवणा खाण्याची भांडी रोज रखमा साफ करत होती, नाहीतर त्या घरात पाय टाकायची सोय राहिली नसते. मग दुसरा मजला, तिथल्या तर सगळ्या खोल्या बंदच होत्या. त्यांच्यावरून एक नजर पुरेशी होती. आणि आता माळा. खरं तर त्याच्यासाठीच मी या घरात आले होते. मधल्या खोलीतून जिना वर जात होता. मी वर निघाले. जिना सरळ वर माळ्यातच उघडत होता. 6-7 पायऱ्या चढताच डोकं माळ्याच्या जमिनीच्या वर आलं. मी तिथेच उभी राहून सगळीकडे नजर टाकली. वरचं छत त्रिकोणी होतं. छताच्या कडा दोन्ही बाजूंना भिंतींना टेकल्या होत्या. दोन बाजूंच्या दोन त्रिकोणी भिंतीत चौकोनी खिडक्या होत्या. आता त्यांच्यापैकी एकीतून आत लख्ख प्रकाश पडत होता. माळ्यावर काय आहे हे दाखवायला पुरेसा होता. कृष्णाबाई म्हणत होती ते पुतळे एका अंगास रांगेनं मांडले होते. त्यांच्यावर कपडे चढवले होते. यांचा कोट आणि शर्ट, माझी साडी आणि चोळी, लहान गोविंदाचा शर्ट, आमचे कपडे. हा काही खेळ नव्हता, ही थट्टा नव्हती, त्यामागे फार गंभीर आणि भलताच अर्थ होता.
बाबांचा सहवास काही अगदीच फुकट गेला नव्हता. या कपड्यांनी सजवलेल्या बावल्यांचा अर्थ काय आणि त्यांचा उपयोग कशासाठी करतात मला पुरं पुरं माहीत होतं. एवढे सगळे विचार मनात केवळ 5-7 सेकंदांतच येऊन गेले. मी तशीच जिन्यावरून खाली उतरले. पायथ्याशीच रखमा उभी होती. रखमे चल, मी म्हणाले.